या छोट्याशा प्रयोगातून, अभिनव प्रयोगातून या ठिकाणी रिप्रेझेंट करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर एकदा पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय चांगली अशी तयारी त्यांनी केलेली आहे आणि लगेचच ते आपलं या ठिकाणी सादरीकरण चित्र आणि त्यांच्या शब्दांच्या माध्यमातून व्यक्त करणार आहेत. यूट्यूबला जर कुणी सबस्क्राईब नसेल तर त्यांनी लगेच Z P P S Raigavhan असं जरी सर्च केलं की यूट्यूब चॅनलला आपल्या चॅनलची पहिल्यांदाच विंडो येते, त्याला तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे गीत झाल्याबरोबर ज्ञानेश्वरी मुंडेनं तयार राहायचं आहे, तिचं भाषण होणार आहे आणि त्यानंतर इयत्ता दुसरीच्या ज्या मुली आहेत स्कूल चले हम, त्यांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. ठीक आहे, अगोदर भाषण होईल ज्ञानेश्वरीचं आणि त्यानंतर दुसरीची मुली स्कूल चले हम हे गीत या ठिकाणी सादर करतील. पुढचं सूत्र मी या ठिकाणी कानोटे सरांकडे देतो.
सर्वांना माझा नमस्कार आणि प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव यशस्वी हनुमंत पोटे आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही इयत्ता पहिलीचे विद्यार्थी तुम्हाला राष्ट्रीय प्रतीकांची ओळख करून देतो. तुम्ही शांतपणे ऐकावे व पाहावे ही नम्र विनंती. आपल्या समोर येत आहे ईश्वर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माझे नाव ईश्वरी दादराव नवल आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. वाघ जंगलात राहतो. वाघाच्या अंगावर काळे पिवळे पट्टे असतात. वाघाच्या आवाजाला डरकाळी म्हणतात. वाघ शिकार करतो. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे विराज. आपल्या समोर येत आहे विराज कडपे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज नवनाथ कडपे आहे. भारताचा ध्वज तिरंगा आहे. ध्वज म्हणजे झेंडा होय. तिरंग्यात तीन रंग असतात. सर्वात वरचा रंग केशरी आहे, मधला रंग पांढरा आहे आणि खालचा रंग हिरवा आहे. पांढऱ्या रंगात अशोक चक्र आहे. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे आर्यन नवल.
माझे नाव आर्यन राजेश नवल आहे. भारताची राष्ट्रीय नदी गंगा आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. गंगा नदी गंगोत्री पासून निघते. गंगा नदीला राष्ट्रीय जलवाहन मिळाला आहे. जय हिंद, जय भारत.
आपल्या समोर येत आहे सार्थक इंगळे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे सार्थक संत शिंगळे. भारताची राष्ट्रीय मिठाई जिलाबी आहे. जिलाबी गोड असते.
आपल्या समोर येत आहे रिया खरात.
माझे नाव रिया सिद्धार्थ खरात आहे. भारताचे राष्ट्रगीत जनगण मन आहे. आपले राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. राष्ट्रगीत बावन्न सेकंद गायले जाते. राष्ट्रगीत चालू असताना हालचाल करू नये. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे सम्यक काकडे.
माझे नाव सम्यक बालू काकडे आहे. भारताचे राष्ट्रीय उत्सव दोन आहेत आणि प्रजासत्ताक दिन पंधरा सव्वीस जानेवारी साजरा करतात आणि आणि पंधरा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टला साजरा करतात. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे मोक्षा दानवल.
माझे नाव अक्षर अंकुश रोल आहे. भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. आंबा उन्हाळ्यात येतो. आंबा आंब्याचा रस करतात. आंबा गोड असतो. आंब्याला फळांचा राजा देखील म्हणतात. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे शौर्य आगळे.
सर्वांना माझा नाव माझे नाव शौर्य रावे आहे. आपल्या देशात एकोणतीस राज्य व आठ केंद्रशासित.